मम्मी काय करताय?
काय नाही, आज श्रावण सोमवार आहे, साबुदाणा करते. बटाटा टाकलं तेलामध्ये तळायला.
हा.
बटाटा तळीते. हे शेंगदाणे, हिरवी मिरची अशी वाटून घेतली. साबुदाणा बनवते. आज श्रावण सोमवार, दुसरा सोमवार आहे ना. हे दाबले आता. हे बघा, आता साबुदाणा मस्त बनलाय, मोकळा मोकळा झालाय. आणि मालकासाठी आणि पोरांसाठी, त्यांच्यासाठी बनवलं हे भोपळ्याची भाजी. ती नसती का रताळासारखा भोपळा असतो जमिनीत, त्या भोपळ्याची भाजी आहे. आणि कारलं बनवलंय आणि बाजरीच्या भाकरी आणि मुलांना चपात्या बनवल्या. आता चपात्या बनवल्या. चला मग आता नाश्ता, जेवण करायला, नाश्ता नाही.
दही दे आणि ती भाजी दे भोपळ्याची.
भोपळ्याची ना.
इकडे तू अशी पुढे, तू इकडे घाल इकडे. मग ती दिसेल बरोबर.
बरोबर आहे.
कारलं देऊ का तुम्हाला?
हा?
कारलं.
कारलं बी कर.
हा.
कारलं घे की.
कारलं आणि भोपळा.
पहिले कारलं दे, कारलं खातो.
दोन्ही देते ना थोडी थोडी. आता दुसऱ्या वेळेस एका मसाल्यातलं बनवेल कारलं. आता दोन तीन वेळेस झालं असंच बनवलं.
सोड थोडं.
तुला कडकडे खायची.
दही कशी ते तू वाटीत?
तिथं देऊ का? वाटीत आणतात.
मग मला हे
ती वाटी दे यावरची.
थोडे टाक मग.
मला अर्धी भाकर.
नाही तर घे तू. पप्पाला मी मुळे वाटत.
हे बघ ना, ते कडक आहे.
तुम्ही किती त्याची? बस, बस. घेतो ना. दोघे लोक तुम्हाला.
सोमवार धरतात ना.
धर ना मग.
तुला लागलं. दही घ्यायचं तुला?
दही काय देत चांगलं असतं.
साईडला.
दही चांगलं लागतं, मस्त आंबट आहे. त्यात लिंबू द्या अर्धा.
तुला देऊ का?
हा? लिंबू देतात किचन.
लिंबू चिमोडी.
मी याच्यात घेणार आहे, मी याच्यात घेणार आहे मला खायला.
का बरं?
खरकट नाही.
ही नाही तर वाटायचं.
परत फुल घे ना शेबुदाणा, देऊ फुल बरं.
आधी मला आपण लसूणची चटणी करून असं.
भले बाई, काय बनायचं.
हा.
सफरचंद आणले होते काल इशाकाने, लय सफरचंद महाग येतो तसे 200 रुपये किलो ना.
सडले ना जास्त संपलं.
हा, 200 रुपये किलो येत. घेते बाई दही मला.
तुम्हाला कसं पकडे?
भाकर चिवडी तिकडे का माझ्या हा नाही करतात.
दही काढून ठेवलं तर गरम झालं. या फराळ करायला सोमवार तर साबुदाण्याची खिचडी केली फराळ करायला आणि मंगळवार सोमवार संध्याकाळी सोडिणार आहे. मंगळवार तोंडात आलं माझ्या, बार पाहिजे मंगळवार आहेत ना.
शरद पवारचे तुला राक्षी म्हणतो बाबा.
रक्षाबंधन झालं.
हा, गेल्या वर्षीचा व्हिडिओ असतील. रक्षाबंधन आता 19 तारखेला आहे.
ते लोक काय करतात माहिती का? त्यामुळे बाहेर जायचं असतं ना, ते पहिलेच बांधून जातात. एक महिना पहिलेच बांधत जातात.
तुला बी खा. केळी घ्यायची होती ना, दादाने बी नाही दिली.
तू तू खा, ते.
मी अर्धा खातो, तुम्ही ईशा का अर्धा खा. खा ना. थोडं प्रसाद आहे.
तू एकटी खा.
मग जेवण झाल्यानंतर खाऊ नका तुम्ही लोक, मिक्सच करता सगळं.
मग जेवण झाल्यावरच खा, पण तुला देते मी आता काढून.
ते तसंच राहतोय मग. खायचं मन होत नाही जेवणानंतर.
कसं झालं कारलं? कडू
काय थोडं तिकडे लागलं.
नाही, हे कारलं नाही होत कडू. मोठा वेळ तुला.
समजेल, हप्त्यातून दोन तारीख आपल्याला खायचे.
थोडं वेळ लागला. त्या दिवशी मी कारलं
दही घेते ना थोडं.
हा?
हे आता एक वेळेस ना कापण्या काढून तळी हे वेगळं वेगळं. आता हे 2-3 वेळेस असंच झालं.
त्या दिवशी लागला.
हा. ते करटुले कारले ते बारकाले. हे काय ते बाहेर यायला आल्या तसेच कारले ते.
आता ह्या वर्षी येतो तुला कारले.
म्हणजे एक कार लवकर लागली आपल्या घरच्या पिकल्याला आलं की ते फेकायचं ते उगत मग.
तिकडं शेवग्याच्या झाडाकडे बी लय येत होते, पण आता गवत काढलं ना तर उपटीले असतील त्यांनी.
दुकानात कसं नाही करून ते देत असेल.
बरोबर, मग अर्ध नंतर तो काढावा डबा भरताना. डबा भरशील मग नाही करायचं.
जेवण बिवण झालं, आता पसारा आवरला, डबा भरून घेतलाय. बाय सर्वांना, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आमचं जेवण आवडलं असलं तर चॅनलला, नवीन असलं तर चॅनलला सबस्क्राईब करा. जेवण आवडलं असलं तर लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. बाय.